जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही जगदंबा देवी संस्थांतर्फे मोराळे पेठ सांगली जिल्हा म्हणजे पेठ मोराळे जिल्हा सांगली येथील भालचंद्र महाराज दत्त देवस्थान यांच्याविरुद्ध एक व्हिडिओ शूट केला होता. कारण त्यांनी आमच्या जोगती संप्रदायाचे महागुरू श्यामजी नायक यांच्याबद्दल चुकीच्या पद्धतीनुसार वक्तव्य केलं होतं. कुठल्या मुलाच्या अंगामध्ये येऊन त्याच्याबद्दल त्यांनी चुकीची वक्तव्य आणि त्या ठिकाणचं जी रूपरेषा दिसली होती ती जोगती संप्रदायाला अपमानकारक होती. हे सर्व बघितल्यानंतर आम्ही व्हिडिओ पोस्ट केला आणि त्यामध्ये मी सूचना पण दिलेली होती की जर भालचंद्र महाराजांची जाहीर माफी आली तरच आम्ही आमचा पुढचं जे पाऊल आहे ते थांबवू किंवा त्यांच्या विरुद्ध बोलायचं बंद करू. आणि त्यांनी मनाचं मोठेपण दाखवलं, त्याबद्दल सर्वात प्रथम त्यांचे धन्यवाद आणि अभिनंदन की स्वतःची चुकी झाली हे मान्य करायलाही थोडं मोठं मन असावंच लागतं, ते तुमच्याजवळ आहे. त्यामुळे तुम्ही माफी मागितलीत, जाहीर माफी मागितलीत, ती प्रसारमाध्यमांवरती प्रसारित केलीत आणि तोच व्हिडिओ माझ्यापर्यंत सुद्धा पोहोचला आहे. तो मी बघितला आहे, व्यवस्थितपणे बघितला आहे. आणि तो व्हिडिओ बघताना मला असं जाणवलं की खरोखर कुठेतरी भालचंद्र महाराज दत्त देवस्थान पेठ मोराळे जिल्हा सांगली येथील जे महंत आहेत त्यांना खरोखर कुठेतरी गिल्टी फील वाटतंय, खेद वाटतोय, त्यांना स्वतःच्याबद्दल बोलल्याबद्दल पश्चाताप होतोय असं त्यांच्या बोलण्यातून एकंदरीत जाणवतंय. त्यामुळे आता हा विषय आम्ही जगदंबा देवी संस्थांतर्फे जो उचलून धरला होता त्याला स्थगिती देतोय. माझ्या कुठल्याही शिष्यांनी, माझ्या अनुयायांनी, माझ्या शिबिराच्या साधकांनी, उपासक आणि उपासिकांनी, स्त्री असो, महिला असो, पुरुष असो, त्यामध्ये मला मानणारे कोणी जोगती संप्रदायाचे असो, या सर्वांनी ह्या विषयाला आता पूर्णविराम द्यावा. कारण ज्यांनी स्वतः येऊन माफी मागितली त्या व्यक्तीला माफ करणं हेच योग्य आहे या वेळेला. पण याबरोबरच एक अपील या ठिकाणी मी करू इच्छितो की एखाद्या व्यक्तीच्या अंगामध्ये भूत येतं, जसं त्या मुलाच्या अंगामध्ये भूत आलं आणि भालचंद्र महाराजांनी कुठलीही शहानिशा न करता सरळ हे श्याम नायक आहेत असं घोषित केलं. मागे सुद्धा एका व्हिडिओमध्ये कुठल्या तरी व्यक्तीच्या अंगात धावजी पाटील आले होते. कुठल्या व्हिडिओमध्ये एका बाईच्या अंगात रेणुका माता आली होती आणि ती बाई भालचंद्र महाराजांच्या पाया पडत होती असं दाखवण्यात आलं. रेणुका देवी खरंच दत्त महाराजांच्या पाया पडेल का, की दत्त महाराज रेणुकेच्या पाया पडतात? ह्या प्रश्नाचं उत्तर मी तुमच्यावर सोडतो. जे अभ्यासक असतील, धर्मशास्त्र वाचलेलं आहे, त्रिपुरा रहस्य ग्रंथ वाचला आहे, माहूर महात्म्य वाचलेलं आहे, रेणुका चरित्र वाचलेलं आहे, त्यांनी अभ्यास करावा. पुरावे लागत असल्यास अगदी मूळ संस्कृत ग्रंथाचे अर्थासहित पुरावे माझ्याजवळ आहे, तेही सादर करू.
शेवाळ तळ तिथं आंबेचं ठाणं, तिथे नांदले ऋषी हरहर मार्तंडराव, दत्त अवधूत राव चरणी मागती ठाव, देखील मूळपीठ आता व्हावे सावधान. म्हणजे कुठलचा महिमा या माहूरगडच्या रेणुकेचा. मग ह्या रेणुका मातेच्या चरणी दत्त महाराज आहेत. अनुसया रेणुका दोघी जणी सती बहिणी आहेत. दत्त महाराज रोज रात्री झोपायला माहूरगडवर असतात, हे ग्रंथांमध्ये सर्वश्रुत आहे. रेणुका दत्तात्रयांची आई लागते ना, अशा प्रसंगामध्ये कुठल्या तरी बाईच्या अंगात रेणुका देवी वारं येतं आणि ती बाई जाऊन भालचंद्र महाराजांचे पाय धरते आणि अनाऊन्स केलं जातं की बघा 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 देवीसुद्धा दत्त महाराजांच्या पाया पडते. तर हे तुम्हाला कळतंय चांगलं, पण तुम्ही स्वतःचं महात्म्य वाढवण्यासाठी त्याला काय म्हणूया, त्याला वाढवत आहात, हवा देत आहात, हे बंद करा. आता मी गोडीने बोलतोय, प्रेमाने बोलतोय, ही ना धमकी आहे ना ही कुठली दादागिरी आहे, अगदी प्रेमाने सांगतोय. तुम्ही एक महंत आहात, मीही एक महंत आहे. तुम्ही फार मोठे महंत आहात, तुमच्या दृष्टीने मी अतिशय छोटा, साधा आणि गरीब महंत आहे. माझे अनुयायी कमी आहे, माझ्याकडे पैसासुद्धा फार कमी आहे, मला देणगीसुद्धा फार कमी आहे, भक्तसुद्धा कमी आहेत, पण अस्तित्व आहे. तुम्ही हत्ती असाल, मी मुंगी तरी आहे. पण त्यामुळे सांगतो, यापुढे शहानिशा केल्याशिवाय कोणाचीही अंगातली वारी खेळवू नका. अंगात येणारी व्यक्ती देवी देवता किंवा मोठ्या व्यक्तींचं नाव घेत असेल त्यांचे व्हिडिओ शूट करू नका, ते प्रसार माध्यमावरती अपलोड करू नका. एक सामाजिक बांधिलकी म्हणून एवढं भान तुम्हाला, मला आणि प्रत्येक प्रसार माध्यमाचा चॅनल चालवणाऱ्या व्यक्तीला असलं पाहिजे, असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि आध्यात्मिक वारसा आम्ही सुद्धा चालवतो. जसं की दत्त देवस्थानमध्ये दत्त महाराजांचं नामस्मरण घेतलं करून घेतलं जातं म्हणे, तर चांगला आनंदाचा विषय आहे, नामस्मरण करवून घेतात. पण आम्ही सुद्धा उपासनाच शिकवतो बरं का. एक घंटा दोन घंटे नाही, सोळा सोळा सतरा सतरा घंटे आमचं शिबिर चालतं. सतरा सतरा घंटे साधक या ठिकाणी आबाल वृद्ध लहान कुमारिका अविवाहित सर्व जातीचे पंथाचे धर्माचे लिंगाचे भेदाचे सर्व व्यक्ती या ठिकाणी येऊन उपासना शिकतात, उपासना फॉलो करतात. त्या उपासनेमधून आतापर्यंत लाखो लोकांना फायदा झालेला आहे. आता तुम्ही घेता ते मोफत घेता असं कानावर येतंय, आम्ही पैसे घेऊन घेतो हेही मान्य केलं पाहिजे, कारण तेवढा वेळ दिला जातो, वैयक्तिक त्यांच्या पूजाही घातल्या जातात आणि काही खाजगी विषय जे आमचे असतात ते इथे मी सांगू शकत नाही सार्वजनिक, ते आमच्या शिबिरामध्ये करवून घेतले जातात, ती त्याची फी असते. त्यामुळे उगाच स्वतःच्या शिष्यांनाही आवर घाला, जे उगाच आमच्या चॅनलवरती येऊन ओरडतायत, वाईट वाईट कमेंट टाकतायत. तुमचा कुठला तरी दत्त साधक आहे, त्यांनी मला कमरेच्या खालच्या शिव्या घातल्या आहेत. उद्या आम्ही ह्या सर्व साधकांना तुमच्या सोडून देऊ आणि उद्या जर वादाचा विषय झाला तर थेट कायदेशीर नोटीस मी तुमच्या अनुयायांना देणार नाही, तर दत्त देवस्थान पेठ मोराळे जिल्हा सांगली या नावाने काढेल. त्यामुळे मीही माझ्या शिष्यांना सूचना दिली आहे की यांच्या विरुद्ध बोलू नका. भालचंद्र महाराजांनी माफी मागितली, आपण विषय सोडलेला आहे आणि आमच्या विरुद्ध आता शिल्लक तोंड करसाल तर जात जोगत्याची आहे. तुम्हाला जेवढ्या शिव्या देता येतात ना तेवढ्या आम्ही रोज भाकरी खाताना देतो, त्यामुळे आम्हाला आमच्या पातळीवर आणू नका. आराधी जोगत्यांसोबत पंगा घेणं महाग पडेल, हे महाराजांना नाही त्यांच्या शिव्या देणाऱ्या अनुयायांना सांगत आहे. एक कोण त्यांचा तो शिष्य आहे, तो स्वतः दत्त महाराजांच्या मूर्तीला अभिषेक टाकतानाचा फोटो त्यांनी स्वतःच्या यूट्यूब चॅनलवर ठेवला आहे आणि तो घाण घाण शिव्या देतोय कमरेच्या खालच्या. तर सांगणं आहे बाबा, निदान तो डीपीवरचा फोटो बदलून टाक, तिथे एखाद्या अल्लू अर्जुन वगैरे हिरोचा फोटो टाक आणि पुष्पा स्टाईल शिव्या द्यायला सुरुवात कर. हा दत्त महाराजांचा अपमान आहे. तू ज्यांना गुरु मानतोस त्या गुरूंच्या संस्कारांचा सुद्धा अभाव त्यामध्ये दिसतो, कारण तू अशा शिव्या देतोयस. आणि राहिला विषय आमच्या नादी लागण्याचा, तर ऑलरेडी आंधळे सर काय चीज आहे, पहिले माहिती काढायची, तो माणूस कुठल्या पातळीला जाऊ शकतो याची व्याप्ती समजावून घ्यायची, नादी लागल्यावर काय काय परिणाम फेस करावे लागू शकतात हे समजावून घ्यायचं, मग पुढच्या पातळीवरती तुम्ही उतरावं. हे सुद्धा या ठिकाणी नम्र हात जोडून निवेदन आणि विनंती आहे. आणि आमच्यातर्फे मोराळे पेठच्या प्रकरणाला पूर्णविराम मिळाला आहे असं मी घोषित करतो. यानंतर त्यांच्या विरुद्ध आम्ही कुठलाही व्हिडिओ बनवणार नाही असं जाहीर करतो, जर त्यांनी आमच्या महामानवांची नावं घेतली नाहीत तर तोपर्यंतच. आणि आज हा जो व्हिडिओ या ठिकाणी शूट करतोय, सध्या उपासना शिबिरामध्ये बसूनच शूट करतोय. या ठिकाणी माझ्यासमोर सध्या पन्नास उपासक बसलेले आहेत, तर मलाही मानणारा थोडा का नाही होईना वर्ग असेलच की नाही? दाखव ना, काय प्रॉब्लेम आहे? हे काय नकटे आहेत काय घरचे आलेले चोरून? नकटं कोणीच येत नाही आपल्याकडं, सर्व उथळ माथ्याने येतात. बरोबर आहे का घरजाळे भाऊ? का कोणी नकटं आलंय माझ्याबरोबर? आणि या ठिकाणी सर्वांना जय जगदंब, नमो आदेश, अवधूत चिंतन, श्री गुरुदेव दत्त.